इतकी भाजी मी काढून आणलेली आहे. या प्रकारे याला कळे आलेले आहेत, छोटे छोटेसे. मोठे झालेले कळे घ्यायचे नाहीत, हे छोटे छोटे असलेले कळे घ्यायचे. या प्रकारे हे पानं आणि कळे. आणि आता ही मी भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे. इथं मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे स्टीलचं आणि यामध्ये आता मी आंबाड्याची सर्व भाजी घालून घेत आहे. तसं तर थोडं मोठंच पातेलं घ्यायचं, कारण ओतून जातं हे पाणी यातील, त्यासाठी. आणि भाजी पहिल्यांदा जास्त दिसते, नंतर कमीच होते, खरं पहिला ओतून जाते, त्यासाठी पातेलं मात्र मोठं घ्यायचं. या प्रकारे ही सर्व भाजी मी यामध्ये ठेवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं या कळे पण आहेत हे छोटे छोटेसे भाजीला आलेले. तर या प्रकारचे छोटे छोटे कळे घ्यायचे, मोठे कळे नाही घ्यायचे, म्हणजे जे फुलं फाकायला येतात नाही ते कळे नाही घ्यायचे. आणि कळे आणि ही पानं कोवळी मी इथं घेतलेली आहेत. या प्रकारे भांड्यामध्ये मी सर्व भाजी ठेवलेली आहे आणि यामध्ये मी आता पाणी ओतत आहे. ही भाजी शिजायला बराच वेळ लागतोय, त्यासाठी पाणी थोडं जास्तच ठेवायचं. भांड्याच्या थोडं खालतीच राहायचं खरं, नाहीतर पटकन ओततंय ते. या ठिकाणी आता मी गॅस चालू केलेला आहे आणि एक प्लेट झाकून देऊन यामध्ये मी भाजी आता शिजवून घेणार आहे.
या प्रकारे ही इथं भाजी शिजून तयार आहे. आणि भाजी शिजले का ते पाहण्यासाठी त्याचं देठ किंवा पान हाताने चिरडून पाहायचं म्हटलं तर माहिती होतं आहे भाजी शिजले का. आणि मी या ठिकाणी गॅस पण बंद केलेला आहे. आणि मी प्लेट झाकून हे पूर्ण थंड होईस्तोपर्यंत ठेवून देत आहे. आता ही भाजी इथं शिजून थंड झालेलं आहे पूर्ण पाणी. आणि ते पहिल्या शिजायला मी पाणी टाकलेलं होतं ते मी गाळून टाकलेलं आहे आणि यामध्ये दुसरं थंड पाणीच ओतलेलं आहे. आणि ते गाळून टाकलेलं पाणी थंड झाल्यानंतरच मी गाळून टाकलेलं आहे. तर आता यातलं पूर्ण पाणी पिळून घ्यायचं, म्हणजे याचे छान असं मुटले करून घ्यायचे. इथं तुम्ही पाहू शकता असं सर्व ह्या काट्या ज्या आलेल्या असतात ह्या काढून टाकायच्या. मी या प्रकारे आता ह्या सर्व काट्या काढून घेते पहिला, मग दाखवते तुम्हाला. यातील बऱ्याचशा काट्या मी जितक्या मला मिळालेल्या आहेत तेवढ्या मी काढून घेतलेल्या आहेत. ह्या काट्या म्हटलं तर जे देठ असतात ने पानाचे, त्याच ह्या काट्या आहेत. तर ह्या मी अजून जर त्याच्यात मिळाल्या तर मी त्या पण काढणार आहे. या प्रकारे आता पाहू शकता इथे एक काठी आहे. या प्रकारे ही भाजी उरलेली आहे. आणि हे कळा बघा इथं, हा छान हा कळा पण असा शिजलेला आहे या प्रकारे. आणि हे छान असं यामधलं पाणी गाळून घ्यायचं, एक असा मुटलाच तयार करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता यातून अजून एक काठी बाहेर येते, तर असं ती काठी असेल तर पण बाहेर येते आणि त्यातलं पूर्ण पाणी गाळलं जातं. तर ही काठी काढून सोडायची आणि हे पाणी गाळून या प्रकारे हा मुटला इकडं साईडला काढून घ्यायचा. तर या प्रकारे ही सर्व भाजी असं पिळून घ्यायची आणि यातील ह्या काट्या सर्व काढून घ्यायच्या. अजून एक मुटला तुम्हाला मी दाखवत आहे वरून पाणी गाळून. हे पाणी का वाईट नसतंय, खरं ही आंबाड्याची भाजी खूप आंबट असते, त्यामुळे मग खूपच आंबट लागते. त्यामुळे हे पाणी शिजवून ही भाजी पाणी काढून टाकलं जातं. आता हे बाकीचं देखील मी सर्व या प्रकारे मुटले तयार करून घेणार आहे. तर इथं या प्रकारे भाजी पिळून मी हे मुटले तयार करून घेतलेले आहेत. या इतक्या काट्या निघालेल्या आहेत यामधून. आणि आता ही भाजी मी छान असं कुस्करून घेणार आहे, म्हणजे बारीक करून घ्यायची ती फुलं वगैरे असं चिरडून, यालाच कुस्करणं असं म्हणतात.
जी गुलाबी असं कलर दिसतंय ते कळे आहेत. कळे फोडल्यानंतर त्या कळ्यांचा कलर गुलाबी असा असतोय. तर यामध्ये एखादी काठी असेल तर ती पण काढून टाकायची. मुटले बनवते वेळी चुकून ह्यामध्ये पण काठी येऊ शकते. पाहू शकता इथं आलेली आहे छोटीशी. या प्रकारे आता हे सर्व मी कुस्करून घेणार आहे. या ठिकाणी मी ही भाजी या प्रकारे छान असं कुस्करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही भाजी बनवण्यासाठी तयार आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी मी थोडासा भात मिक्सरला लावून घेणार आहे. हा शिजवून घेतलेलाच भात आहे, म्हणजे आम्ही रोज बनवतो तसं भात बनवलेला आहे, किंवा आम्ही रोज बनवतो त्याच्यामधलाच उरलेला असतो ना भात, तोच वापरायचा. तर इतका मी हा भात घेतलेला आहे. जवळजवळ ह्या भाताचे मुटले जर बनवले तर 2 मुटले होतात, तितका हा मी भात इथं घेतलेला आहे. तर हा थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा, अगदी बारीक नाही करायचं. या भाताचे 2 तुकडे व्हायचे किंवा 2 ते 3 तुकडे व्हायचे, या इतका हा भात मिक्सरला फिरवून घ्यायचा. या प्रकारे हा भात मी इथं मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. फोडणीकरिता इथं मी गॅसवरती कढई ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 4 चमचे तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये जिरं टाकत आहे. हे जिरं मी इतकं घेतलेलं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये एक 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या टाकत आहे. त्या लसूणच्या पाकळ्या थोडंसं परतून घ्यायच्या. आता मी या ठिकाणी 2 चमचे हिरवी मिरची आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे.
फोडणीमध्ये पहिल्यांदा ठेचून घेतलेली लसूण टाकलेली आहे आणि नंतरला पण ही पेस्ट बनवते वेळी त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर ही 2-4 जिन्नस मिळून मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि मी ते 2 चमचा पेस्ट टाकलेली आहे. इथं हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करून घेऊ शकता. आता तेलामध्ये ही छान असं मी परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी बारीक करून घेतलेला भात टाकत आहे. या ठिकाणी बारीक करून घेतलेला भात मी सर्व टाकलेला आहे. या प्रकारे यामध्ये हा भात शिरडून थोडा मिक्स करून घ्यायचा. गॅस अगदी बारीक ठेवायचा हे सर्व करत असते वेळी. या प्रकारे हे फोडणीमध्ये छान मी मिसळून घेतलेलं आहे. आता मी कुस्करून घेतलेली आंबाड्याची भाजी यामध्ये टाकत आहे. आता ही भाजी पण यामध्ये छान मिसळून घ्यायची. या प्रकारे ही भाजी मी छान असं भात आणि भाजी मिसळून घेतलेली आहे. आता इथे मी चवीपुरता मीठ टाकत आहे. मिठाचं प्रमाण देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करून घेऊ शकता. मीठ टाकल्यानंतर थोडीशी हळद पावडर, हे पुन्हा छान असं मिसळून घ्यायचं.
आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. एक मोठ्या वाटीभर मी पाणी ओतलेलं आहे यामध्ये. पाणी ओतल्यानंतर मिसळून घ्यायचं परत. भाजी शिजलेली आहे, भात पण शिजलेला आहे, तर त्याला सर्व्याला तिखट, मीठ, हळद जे काय आम्ही फोडणीमध्ये वापरलेलं आहे, लसूण आलं वगैरे ते सर्व छान असं लागण्यासाठी यामध्ये थोडं पाणी ओतून हे परत एक 2 ते 3 मिनिटे छान असं शिजवून घ्यायचं. म्हणजे त्याचा सर्वाचा एकजीव होतो आणि भाजी चवीला अतिशय सुंदर लागते, चवदार लागते. या प्रकारे तुम्हाला पातळ जर हवी असेल तर तुम्ही पातळ देखील ठेवू शकता, थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त वाढवून, किंवा यापेक्षा जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही इतकंच पाणी ओतून याला 2 मिनिटे 3 मिनिटे शिजवून घेऊ शकता, किंवा जितकं तुम्हाला घट्ट हवं आहे तितकं तुम्ही घट्ट बनवू शकता. तर याला हलवत राहायला पाहिजे जसं चमच्याने, नाहीतर तळाला करपू शकतंय. तुम्ही पाहू शकता या प्रकारे ही भाजी तयार झालेली आहे. या ठिकाणी मी आता गॅस पण बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता ही इतकी भाजी बनलेली आहे. दुसऱ्या मी पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे ही भाजी. सुंदर असा वास देखील सुटलेला आहे या भाजीचा. इतकी छान ही भाजी बनलेली आहे. तुम्ही देखील या प्रकारे म्हणजे आंबाड्याच्या भाजीच्या कळ्यांची आणि पानांची भाजी एकदा बनवून पहा, तुम्हाला कशी वाटते ते. आणि मी बनवलेली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आणि यासारख्या रेसिपीज तुम्हाला पाहायला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.